जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुमचा भक्ताजना. निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू. सहदेह तू परिविदेह तू, देह असूनी देहातील तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटली. उष्ट्या पत्रावळी निमित्त वेदधस्त तव ते प्रगट. बिकट लीलावर तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेतलासी लावूनी होटी. तव पदतीर्थ वाचवला जनावराव तो भक्त झाला. जानकी रामा चिंचवणे नसवुनी स्वरूपी आणावे. मुचकी चंदूचे कानवले खाऊनी कृतज्ञ त्या केले. विहिरी माझी जलवाहिना केले देवा जलभरणा. मधमाशाचे डंक तुवा सहन सुखे केले देवा. त्याचे काटे योगबले काढुनी सहजसी दाखवले. कुस्ती हिरोशी खेळूनी शक्ती दर्शन घडवनी. वेद म्हणूनी दाखवला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यंकावरती ब्रह्मगिरीला ए प्रचिती. टाकळीकर दास हरिदासाचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्ताचिया जो हा होता. दामदास स्वरूप त्याला दर्शन देऊन तो शिवले. सुकल लालची गोमाता द्वाडभाऊ होती ताता. कृपा तुझी होता शनी शांत झाली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवली. दाभिकांचा परी तू त्याची तू न चालवली घेसाची. भास्कर पाटील तव भक्त उद्धारलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वध्य काकही तुझिया तुझ वध्य. विहिरी माझी रशियाला देवा तू गुण जाणारा. पितांब बारकावरी लीला वठला आंबा पालविला. सद्बुद्धी देशी जोशाला माप करीतो दंडाला. सवडदंड येथील गंगा भरती ठुकुनीवरी वारली. रक्तपिता पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणून दूर केली. ओंकारेश्वर फुटली नौका तरी तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन उच्छिष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तूच पाठवला. कवर सुतीची कांदा भाकर भिक्षिलीस तू प्रेमा खातर. नग्न बसुनी गाडीत लीला दाखवली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापूंना मनी विठ्ठल भक्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवट्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचवले. वासुदेव यती भेज भेटी प्रेमाची तू खूण पटे. उद्ध्वस्त झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जाणा अनुभव येई. पडत्या मुजरा झेललेले बघाती जन आश्चर्य भरे. अंगावरती खांब पडे स्त्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येता आजमितीला. शरण जाऊ गजानना दुःख तयाचे करती कथना. कृपा करी तो भक्तासी धावून येता वेगासी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. 52 गुरुवार नेमे करा पठन बहुत भक्तीने. विघ्ने सारी पळतील दूर सर्व सुखांचा येईल पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातुनी पार करी. सदाचार रत सदा भक्ता फळ लाभे बघा बघता बघता. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला.